तुम्हाला दिलंच नाही कोणी.
परत का वाटलं होतं मला माहितच नाही.
अहो, घरातच भांडणं पुरींचे खायला.
होय.
हम्म.
नाही, मला आलाच नाही वाटत.
भांडणं म्हणजे मला एवढाच पाहिजे, मला तेवढाच पाहिजे.
तिकडे जायचं जायचं.
आता मी live चालू केले आहे, घेऊन जाणार आहे.
वाटतो टाकून जायचं.
हा.
live टाकायला.
काय कसलं काय करते? नीट बस.
जायचं पाहिजे.
माझी बबली बबली, माझी बबली बबली, माझी बबली. या live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. म्हण.
अजून कधी माणसं यायची एवढी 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 एवढी.
येतील की आता सुरुवात होईल यायला. बघ, आपण साडेनऊ वाजता तर घ्यायचं live, पंधरा मिनिटं, पावणे दहा वाजता घेऊ, पावणे दहा आणि दहा नंतर मग मोजवरती आणि मग व्हिडिओ अपलोड करायचा.
लोड.
खूप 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 काम आहे बाबा.
अपलोड.
सगळं काम आवरून कधी करते व्हिडिओ, आणि खरंच सगळं सोपं नसतंय. आज टायटल व्हिडिओला.
मम्मी विसल्या कधी आता विसल्या बर का.
हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या live मध्ये. कोण आहे प्लीज कमेंट करा.
कानाला खांचा.
नमस्कार, Welcome welcome.
ते कुठं गेलंय?
काय घ्या की वर, वरच आहे सगळं, वर घ्या. चिल्ड्रन्स डे आहे आज, चिल्ड्रन्स डे. नमस्कार, बोला कोण आहे प्लीज. live मध्ये फक्त दिसते मला, म्हणजे आहे का तोमर राजपूत. हाय, नमस्ते, बहुत बहुत स्वागत live पे. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे live मध्ये. प्लीज कमेंट करा पटपट.
ह्याच्यात कसली दिसते, हे तर कसली दिसते. कोण आलंय का मम्मी? हे कोण आहे?
हलवू नको ना मा पाय, माझा मोबाईल हलतोय. तजमुल फयाज, हाय, नमस्ते, बहुत बहुत स्वागत live पे. New subscriber love from Bidar, Karnataka. Okay, thank you so much subscribe केल्याबद्दल. सज्जाद अली बिदार, बहुत बहुत thank you. Double touch करके लाइक भी कर देना प्लीज़. Thank you. कहाँ से? बिदार कर्नाटका से.
खाना खा लिया आपने? प्लीज बोला पटपट, कोण कोण आहे?
पप्पा पप्पा
सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
पप्पा.
जी भाभी जी, मैंने लाईक डन कर दिया है. Thank you, thank you so much. Video देखिए, कैसे लगते हैं मुझे कमेंट में ज़रूर बताइए. Very nice looking, thank you Appa ji. Vishwambhar Deshmukh, हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये तुमचं, खूप खूप स्वागत. प्लीज डबल टच करून लाईक करा. झालं का जेवण? जी मेरा खाना हुआ, आपने खाना खा लिया भविष्य? हाँ, हमने भी खा लिया, अभी हुआ खाना हमारा.
मोदींच्या मुंबईतील शिवाजी पार्कमध्ये सभा सभेला
हा, झालं जेवण दादा, जेवण झालं आत्ताच.
शिवाजी पार्क मैदानात
जेवण झालं आणि पटकन लाईव्ह चालू केलं. परत नंतर मग अजून होत नाही माझं लाईव्ह. कंटाळा आलेला असतो एक तर, मग झोप लागते.
पंतप्रधान मोदींच्या शिवाजी पार्कमधील सभेच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीत बदल.
विवेक प्रजापती ऑफिशियल, हाय, नमस्ते.
सकाळी दहा ते मध्यरात्री बारा वाजेपर्यंत दादर आणि आसपासच्या चौदा मार्गांवरची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली.
बहुत बहुत स्वागत live पे. बाय.
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून माझा बूथ सर्वात मजबूत अभियान.
हम महाराष्ट्र सातारा से,
सोळा नोव्हेंबरला पंतप्रधान मोदी राज्यातील एक लाख बूथ प्रमुखांशी साधणार संवाद.
महाराष्ट्र से है हम. सज्जद अली बिदार, हम महाराष्ट्र से हैं. दिनेश कुमार, हाय, नमस्ते.
सतरा नोव्हेंबरला शिवाजी पार्कवर राज ठाकरेंच्या सभेला परवानगी मिळण्याची शक्यता.
विश्वंभर दादा बोला.
सतरा नोव्हेंबरला शिवतीर्थावर सभा घेण्यास ठाकरे गट आणि मनसे दोन्ही पक्ष आग्रही.
महाराष्ट्र से हैं हम. जी टी निंजा, हेलो दीदी, हेलो, नमस्ते. बहुत बहुत स्वागत live पे.
सतरा नोव्हेंबरला मनसे मैदान देण्यास महेश सावंतांचा विरोध. सतरा नोव्हेंबर आणि दहा डिसेंबर या
जी टी
आहा,
तारखा शिवाजी पार्कसाठी राखीव, महेश सावंत यांचं वक्तव्य.
निंजा, कहाँ से हो आप? न्यू हो तो प्लीज सब्सक्राइब कर दीजिए. हम कर्नाटका से है भाभी जी. ओके. काय केला होता स्वयंपाक?
उद्या राज ठाकरेंची ठाण्यात दुसरी सभा. गावदेवी मैदानात अविनाश जाधव यांच्यासाठी
स्वयंपाक मेथीची भाजी.
व्हायला लागलं बड्डे भैया.
सभेचं आयोजन. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या हस्ते उद्या मनसेचा जाहीरनामा होणार प्रसिद्ध.
मेथीची भाजी केली होती.
एमआयजी क्लबमध्ये कार्यक्रमाचं आयोजन.
बोलिए आप. हाँ, बोल तो रहे.
उद्धव ठाकरे माहीम विधानसभा मतदारसंघाचा धावता दौरा करणार.
बेटी थी मेरी, गई वो बाहर.
उद्या आदित्य ठाकरे महेश सावंत यांच्या प्रचारासाठी घेणार सभा.
बेटी थी मेरी. तरनाथ मंगलोर, हाय, नमस्ते.
ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख उत्तम पिंपळेंची पक्षाच्या उपनेतेपदी नियुक्ती. आनंद दिघे यांच्या तालमीतील निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख.
बेटी थी मेरी, बोलिए प्लीज. सब डबल टच करके लाइक कर देना.
उरण मतदारसंघातील शेकापमधील आणि ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांचा भाजपात प्रवेश.
जो कोई भी नया है प्लीज फॉलो कर लेना, सॉरी सबस्क्राईब कर लेना.
भाजप उमेदवार महेश वाघेंच्या जाहीर सभेत पार पडला पक्षप्रवेश.
आवाज कमी करा की जरा हो.
रवींद्र वायकरांच्या मातोश्री क्लब बाहेर राडा.
अस्पाक, हाय, नमस्ते.
महिला कार्यकर्त्यांच्या विनयभंग प्रकरणी एकाला अटक. ठाकरे गटाच्या चार कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल तर तीन जण फरार. डोंबिवलीत तीन ते चार अज्ञातांकडून शिवीगाळ करत भाजप कार्यालयाची तोडफोड. गुजराती सेल पदाधिकारी जुगल उपाध्याय यांच्या कार्यालयातली घटना.
बोल. मैं बिहार से हूँ, रहता हूँ रहता हूँ महाराष्ट्र.
बाबा सिद्दीकींवर गोळीबार केल्यानंतर शूटर शिवकुमार अर्धा तास हॉस्पिटल बाहेर उपस्थित होता.
ओके. ओके.
सिद्दीकींच्या मृत्यूची पुष्टी करण्यासाठी शूटर शिवकुमार लीलावती बाहेर थांबला होता.
आप क्या काम करते हो?
चौकशीतून धक्कादायक माहिती समोर.
मैं मैं जॉब करती हूँ, ऑनलाईन वर्क करती हूँ. क्रिकेट मराठी, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये.
एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसींना भर सभेत सोलापूर पोलिसांकडून नोटीस.
खूप दिवसातून आलेत.
प्रक्षोभक भाषण करू नका अशा आशयाची नोटीस.
जे कोणी नवीन आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या, डबल टच करून लाईक करा.
महाराष्ट्रात जिथे जिथे जात पोलीस नोटीस पाठवणार.
क्रिकेट मराठी खूप दिवसातून आलात लाईव्हला.
सोलापूरमधील सभेत आलेल्या नोटीसवर ओवेसींची टीका.
दिनेश खान, लाईक सबस्क्राईब कर दिया. Okay, you are very beautiful spark. Okay, Rohan Chougule, hi.
गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या बॅगांची कराडमध्ये तपासणी. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार अतुल भोसले यांच्या प्रचारासाठी प्रमोद सावंत कराड.
किधर जॉब करते हैं? ऑनलाइन करते हैं, ऑनलाइन वर्क.
राहुल कलाटेंच्या मध्ये शरद पवारांचा रोड शो.
बी मध्ये. ओके, काय काम चालले तुमचे?
ब्रेकनंतर माझा कट्ट्यावर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. विखे पाटील पिता पुत्र आज कट्ट्यावरती आलेले आहेत आणि विविध
मका काढणे होय का? आमचं पण तेच चाललंय, तेच चाललंय आमचं पण, मकाचंच काम चाललंय. त्याच्यामुळे मला पण नाही टाइम भेटला लाईव्ह लागे यायला सारखं. अशोक चव्हाण हाय. खोतारडी ते नाही म्हणजे काय? का बरं? मेरा एक वीडियो है ऑनलाइन वर्क के बारे में, आप पूरा देख लेना, आपको समझ आएगा. सुमित भावसार आत्ता झाले. काय जेवण झालं का तुमचं? विश्वंभर दादा बोला, काय झालं? अविनाश गाडे हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि डबल टच करून लाईक पण करा. विश्वंभर देशमुख, ओके. काय बरं? साहिल हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. नाही झालाय अजून, नाही झाला. वॉच टाईम नाही कंप्लीट झाला अजून. मॉनिटाईज नाही झालाय चॅनल. होईल, प्रयत्न करत राहायचे. त्याचा काल बड्डे झाला ना असते मी.
हम्म.
हाय, जेवलो. स्मार्ट बॉय, जेवलो.
तुम्ही आता तुम्ही ना मगासपासून इतक्या वेळेला what context असं म्हणून उत्तर टाळलेलं आहे इतक्यांदा.
cricket मराठी, तुमचा झाला का?
तर सरळ वाक्य आहे, त्यात कॉन्टेक्स्टची काय गरज नाही.
तुमचा झाला का म्हटलं?
विनोद तावडे जे बोलले त्यातही सरळ वाक्य आहे.
डबल टच करून लाईक करा प्लीज सर्वांनी. जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा Please please.
मुख्यमंत्री पदासाठी वेगळी नावंही चर्चेत येऊ शकतात. अरे पण साहेब, प्रत्येकाचे.
वेगळं मत आहे ना, म्हणजे जर तावडेंचं व्यक्तिगत मत असेल.
नो. ओके, करा प्रयत्न, होईल.
तुम्हाला असं वाटतं का असं काही होऊ शकतं?
बालाजी मेटकरी हाय,
मला वाटत नाही.
असं वाटत नाही वेगळी नावं येऊ शकत नाहीत असं वाटतं?
नमस्ते. खूप खूप स्वागत live मध्ये. डबल टच करून लाईक करा.
तुम्हाला प्रश्न विचारेन की लोकसभा निवडणुकांमध्ये
झालं काय जेवण बालाजी दादा तुमचं? काय काय जेवले?
हा मुद्दा खूप जास्त गाजला होता आणि तुम्ही आव्हान दिलं होतं आणि त्यानंतर निलेश लंके निवडून आले.
मेथी भाजी खाल्ली, मेथी भाजी भाकरी, आपली साधी सोपी सरळ बाजरीची भाकरी, मेथीची भाजी.
लोकसभेत इंग्लिशमध्ये त्यांनी शपथ घेतली. निलेश लंकेंना हलक्यात घेणं महागात पडलं.
मी हलक्यात इंग्लिश शब्द इंग्लिश भाषेमध्ये
शशिकुमार हाय, बोलिये, नमस्ते.
इंग्लिश भाषा आणि ओव्हरऑलच त्यांचं जे काही प्रचाराची स्ट्रॅटेजी होती.
बोला साहिल, मग जेवण केले?
मी मी नाही मानत की त्यांची काही प्रचाराची स्ट्रॅटजी होती.
हा, जेवण झालं.
मी नाही मानत की त्यांनी माझा पराभव केलाय.
झालं जेवण. अविनाश गाडे, झालं जेवण.
माझा पराभव परिस्थितीने केला.
तुमचं झालं का?
म्हणजे
परिस्थिती म्हणजे जे काही इतर फॅक्टर्स प्ले झाले त्या निवडणुकीमध्ये.
नो, आम्ही शुद्ध शाकाहारी आहोत.
महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार आहेत.
रोहन बडे नाव आहे का तुमचं?
पंचवीस खासदार असे आहेत जे सहा लाखापेक्षा कमी मतांनी खासदार झाले.
मग तुम्ही तिथं स्मार्ट बॉय लिहिले तर मग स्मार्ट बॉयच येणार तिथं.
मी सहा लाख मतं घेऊन पडलोय.
ओके, रोहन बडे म्हणते, रोहन दादा म्हणते.
एक फार मोठं अनालिसिस आम्ही त्याच्यामध्ये केलं.
तुम्ही कृशांत दळवी हाय, नमस्ते.
माझ्याकडे इतके मल्टिपल फॅक्टर्स काम करत होते लोकसभेमध्ये.
खूप खूप स्वागत live मध्ये.
मी फार छोटा माणूस आहे.
प्लीज डबल टच करून लाईक करा.
एवढ्या मोठ्या मोठे आमचे नेते, पंकजाताई आहेत, दानवे साहेब आहेत, जेवढे प्राबल्य असलेले अनुभवी राजकारणी, ते देखील त्यांचा पराभव त्यांना स्वीकार करावा लागला.
शशिकुमार कुठनं बोलू लागले तुम्ही? आम्ही सातारावरून, महाराष्ट्र सातारा माहिती आहे का? एस बी माने हाय. महाराष्ट्र सातारावरून आम्ही.
त्यांना पाडणारा व्यक्ती हा कोणी फार मोठा व्यक्ती नव्हता. पंकजाताईंनी ज्यांनी पाडलं त्यांची काय राजकीय पार्श्वभूमी आहे, दानवे साहेबांना ज्यांनी पाडलं त्यांची काय राजकीय पार्श्वभूमी आहे, तुम्ही अनालाइज कपिल पाटील कपिल पाटलांना ज्यांनी पाडलं त्यांची काय राजकीय पार्श्वभूमी आहे.
हा, टीव्ही पाहतात.
हे जे खासदार निवडून आलेले आहेत, बरोबर, म्हणजे पडलेले आहेत, तुम्ही दोघांचं जर कंपॅरिझन केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये माझं उत्तर मिळून जाईल की it is not a individual based election only.
त्यांचं पाहायचं चाललंय टीव्ही. हे बघा इकडं झोपून टीव्ही बघायचं चाललंय. हा का? Okay okay. Prakash Patil
त्या व्यक्तींकडून पराभव माझा झाला आहे मी मान्य यासाठी करू शकत नाही की एवढे मल्टिपल फॅक्टर्स प्ले करत होते.
काय छान. खूप खूप स्वागत live मध्ये. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, डबल टच करून लाईक पण करा.
आता आज या परिस्थितीमध्ये तुम्ही लोकसभा लावा, तुम्हाला तुमचं उत्तर मिळेल.
Shashikumar simple cute, okay, thank you.
पण ही इलेक्शन म्हणजे राजा विरुद्ध रंक अशा पद्धतीनं जी केली गेली आणि त्यात परत तो इंग्रजीचा मुद्दा जो आला, तर तो इंग्रजीचा मुद्दा तो बोलून गेल्यानंतर हा आपल्या विरोधात जाईल असं वाटलं होतं, असं कळलं होतं.
Vitthal Koli hi, नमस्ते. खूप खूप स्वागत. योगेश उभेदार हाय. प्रल्हादराव धुळगुडे, माऊली जडबंदार हर्बल सेंटर मुगमाबाद, प्रल्हाद धुळगुडे, वडीकर तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
असं असं मला वाटलं, असं मला वाटलं की ते, पण मी हे वाक्य मागच्या लोकसभेमध्ये वापरलं होतं, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
खूप खूप स्वागत प्रल्हादराव दादा तुमचं खूप खूप स्वागत live मध्ये.
मागचे जे उमेदवार होते माझ्या विरोधात त्यांच्याबद्दल पण मी हेच वाक्य वापरलं होतं.
रे डबल टच करून like करा.
ॲज I said, वातावरण कसं असतं त्याच्यावर तुमचं स्टेटमेंट परसीव्ह केलं जातं.
समीर निसर्गंध,
तर हा हे मी तेव्हा बोलायला अजून गेलो असतो तर अजून त्याच्यावर वाद पेटवला असता.
विठ्ठल कोळी वन फोर्टी थ्री मला काही समजलं नाही.
परंतु तुम्ही जे म्हटले, yes I realize it the moment I said it.
Yogesh उभेदार कहाँ से आप?
माझ्या ते वाक्यरचनेमध्ये नव्हतं, सिंपल सांगतो, माझ्या भाषणाचा विषय नव्हता.
हम महाराष्ट्र सातारा से. साहिल
मला नव्हतं माहिती की माझ्या सभेमध्ये ते माझे स्क्रीन लावली होती त्यांनी.
बोला, काय म्हणते?
संग्राम जगतापची ती सभा होती, राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यक्रम होता, आणि त्यांनी त्या स्क्रीनमध्ये माझे इंग्लिश भाषण दाखवले आणि त्याच्यातून मी म्हटलं हा मुद्दा पण असू शकतो.
डबल टच करून लाईक करा प्लीज सर्वांनी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
आणि नुकतंच एक दिवस अगोदर मी माझ्या मुलीला हॉस्टेलला टाकून आलो. फर्स्ट टाइम माझी मुलगी आयुष्यामध्ये माझ्यापासून लांब केली, हॉस्टेल टाकली. मी त्या इमोशनल सायकोलॉजीमध्ये झालो आणि ते भाषण पाहिलं, म्हटलं काय आपण तर भारी बोलतोय इंग्लिश मध्ये, आपण ते बोलू.
प्रकाश पाटील बोला. योगेश उद्या जेवण झालं का?
आणि ते ते होऊन गेलं त्या घटनेमध्ये.
हा, झालं जेवण. तुमचं झालं का जेवण?
It's it's all multiple. आणि एखाद्या जसं म्हणतो ना की एखादी गोष्ट होणार असते.
मग शेतात काय काम चालू केले आज?
म्हणजे त्या- ते ते बोलला आणि परत एकदा लाथ घातली पाठीत.
आज शेतात मका काढायची, भरायची, घरी आणायची चालली होती.
आपण घ्यावे, आपण द्यावे, आपण घातली.
आपणच घातली.
बाजूला राजकारण बातम्या चालू आहेत का?
राहुल गांधी मला म्हटलं की
हा, राजकारणाच्या बातम्या ह्यांना लागतात. राजकारणाच्या बातम्या मला नाही आवडत ते. इकडं बसते जरा, लय आवाज येतोय तिकडं.
सांगत असतील to change the party.
One four three मी नेवासा. Okay, one four three. जय मसे के शंभू गरवंडा हाय, नमस्ते. योगेश उभेदळ हा. सर्वांनी डबल टच करून लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. और काम केले? हा, भरपूर काम आहे. शंभू गरवांडा बढ़िया है. हम हालचाल बडा बढ़िया है. मका खूप आहे. अं, दोन दोन अडीच एकर होती तर सगळे घरी आणून टाकले आता दोन दिवसात. आमचं गाव सातारा फलटण. सातारा फलटण आमचं गाव. संपात सोळंके ताई, श्री स्वामी समर्थ. ओके साहिल जी डन. तुमच्या पाठीशी पोते काय आहे ते वे आमचे हे काय हो, भुईमुगाच्या शेंगा आहेत, भुईमुगाच्या शेंगा. ओके, येऊ की एका दिवशी येऊ येऊ जळगावला. संपा सोळंके ताई, तुम्ही काय जॉब करता?
योगी आदित्यनाथ महाराष्ट्रात प्रचारादरम्यान देत असलेल्या बटेंगे तो कटेंगे घोषणेला भाजप नेत्या पंकजा मुंडेंनी विरोध दर्शवला.
आम्ही ऑनलाईन जॉब करते. ऑनलाईन ऑनलाईन.
एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत पंकजा मुंडे यांनी अशा घोषणांची राज्यात आवश्यकता नाही, त्याऐवजी विकासावर बोलायला हवं असं त्यांनी म्हटलंय.
आता शेतात कांदे करायचेत, कांदे. कांद्याची लागण आहे आता.
मी केवळ त्या पक्षात आहे म्हणून समर्थन करणार नाही असंही त्यांनी म्हटलं.
आता मग काढून टाकले की ते शेत व्यवस्थित करायचे आणि कांद्याची लागण करायची.
याआधी अजित पवारांनी देखील बटेंगे तो कटेंगे या घोषणेला, या नाऱ्याला विरोध दर्शवला.
आता काय करणार आहे ना? हे काय म्हटले संपत सोळंकी?
पंकजा मुंडे आपल्या मुलाखतीत म्हणतात, माझं राजकारण वेगळं, महाराष्ट्रात बटेंगे तो कटेंगे सारख्या घोषणांची गरज नाही.
मी काय जॉब करते याबद्दलचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर जॉबविषयी माहिती हवी असेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या मग.
मी केवळ त्या पक्षाची म्हणून याचं समर्थन करणार नाही, केवळ विकासावर बोलायला हवं.
शंभू गुरांनी आप सुबह चार बजे उठ जाते हो क्या?
आदित्यनाथांनी त्यांच्या राज्यात वेगळ्या संदर्भात ही घोषणा दिली, याचा राज्यात वेगळा अर्थ काढला जातो.
चेहरे से पता चला है. हा ना. ओके ओके, ठीक आहे.
या घोषणा.
येऊ कधीतरी. मतदान बघू. मतदान कोणाला? <laughs>
घड्याळ.
घड्याळ बघू, अजून दोन तीन दिवस आहेत, विचार करू.
मम्मी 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 बड्डे सुरू झालाय.
हा
अगं बड्डे सुरू झालाय की अडी.
ववळ किती वर आली मग जा.
चल चल तू आधी यायचं.
हो हो
चल अगं चल ना.
हो हो येते सर.
थांबतोय का त्याची तरी?
काय मग तेच सांगते तुम्हाला, नीट कम पडायला लागले या.
चल की ग मम्मी. कशी करते मम्मी लगेच बोलाव नाही का अगं अगं मम्मी.
हो आले आले.
चल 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 अगं चल ना चल.
हा झालं जेवण, जेवण झालं.
काय करा मम्मीच्या मम्मीला
राजेश मारो आहे. पहिल्यांदा त्रेसष्ट नंबर कुठला नंबर असेल? ओम जोगी म्हणाले मध्ये माझं नाव आहे. मग दिसले असते ना ते. ओनली महाविकास आघाडी, ओनली महाविकास आघाडी. कोणा कोणाचा मत कोणाला कोणाला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. कोण कोण कुठं कुठं आहे. ए उठती सर. शुभम गरकर हाय. प्रल्हाद राजूर कोणीकडे चला.
मम्मी चल ना. आजी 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 चल त्या पप्पाच्या बर्थडेला.
<laughs> गौरी येते वय बड्डेला झोपून ये.
कोणी?
भाऊजींचा बड्डे आहे आमच्या. आता बोलता काय येणार नाही, जास्त काय बोलणार नाही मी, फक्त लाईव्ह चालू राहील बरं का.
उठू उठू.
हॅपी बर्थडे म्हणा सगळ्यांनी. पण झालं. भाजप हाय पुणे. ओके, खूप खूप भारी आहे. Okay, thank you. Double touch करून सर्वांनी लाईक करायचे. नवीन असाल त्यांनी चॅनलला.